आमचा मुक्ताई बचत गट जामनेर. आम्ही केळी, कच्ची केळी आणून ती सोलून सुकत घालायची, चकत्या करून परत ती दळून घ्यायची आणि मग त्याच्यात मीठ तिखट घ्यायचं, थोडंसं भिजून घ्यायचं आणि भाकरी बनवायची.
केळीची भाकरी ही जामनेरला नवीन संकल्पना आहे.
हो.
तुम्हाला कशी सुचली ती?
आम्ही त- असे आमच्या आमच्या याने करून बघितली. आम्ही उपवास असतो ना, तर काहीतरी करायचं बुवा नवीन, म्हणून आम्ही ते करून बघितली, तर ती सक्सेस झाली. आमची चार वर्षापासून चालू आहे ती काय बा- केळीची भाकरी.
एक भाकर कितीला देता तुम्ही?
एक भाकर तीसला आणि ती म्हणजे उपवासाला खूप चांगली असते. आपण साबुदाणा नाही खायचा, केळीची भाकरी त्याचा खायचा.
आता तुम्ही इथे समजा आता याच्या व्यतिरिक्त जर तुमच्याकडून केळीची भाकर पाहिजे असेल, कुठे मिळावे?
तर आमचा फोन नंबर घेतला की आम्ही.
तुमचं ठिकाण कुठे आहे?
मधुबन कॉलनी, जा- जळगाव रोड.
आणखी काय वैशिष्ट्य आहे तुमचं?
आमचं कळण्याची भाकरी आहे अन मोमोज आहे, गव्हाची खीर आहे, कढी फुनके आहे, पुडाची पाटोडी पण आहे.
अच्छा. हे पातोडी काय भानगड आहे?
ओली हे मसाला तयार करायचा, कांदा, खोबरं आणि सर्व मसाला घ्यायचा, आपला गरम मसाला, कांदा कापून घ्यायचा, त्याला चांगला भाजून लाल हो- होईपर्यंत, विरघळेपर्यंत बनवायचा आणि मग ते मुंगाच्या डाळीचं पीठ दळून त्याच्या येळण्या करायच्या, तिखट मीठ टाकून आणि त्याच्यात तो मसाला भरायचा.